आता आम्ही चाललेलो आहे गावी. तू गावी कधी येणार आहे लवकर बोल.
माहित नाही.
आज नवीन जॉबवाल्यांना सुट्टी नाही भेटले, चाललेलो आहे गावी आणि हा खूप आनंद होतोय. काकांचं झाड होतंय, नीट घेऊन चल. अरे अरे बापरे, पाय तू वरून तिकडे नाही तर त्यांना आई त्यांना हे कर. हे थांब वियान, बाय. वियान इकडे बघ, कुठे आहे तू? हाय कर, हाय कर लवकर. हा कुठे चाललायस लवकर? नाही
शिवनेगाव.
शिवणे गाव.
क्या घ्या, क्या घ्या, क्या घ्या.
अजून देतो. चलो ना भाई.
आणि याच्या लवकर आलो असतो आपण.
का कशी मारली बस पण.
अजून किती देऊ?
हा अजून एकदा.
नाही, तुम्ही नाही पेले फ्रेश वॉटर अद्रक वाला आहे.
मच्छीवाले आलेत सकाळ सकाळ भांडतायत. चला अरे लय यांचा कावरा बावरा असतो माहिती आहे. आपण आलेले का मच्छी घ्यायला गेले माहिती आहे ना.
तू सांगशील ढपावर मला चढवशील घरातला माणूस.
म्हणून मच्छी दास हाय कर लवकर. आपण कुठे आलो लवकर सांग.
आपल्याली तर
आबलोलीत. आता आपण नंतर कुठे जाणार?
घरी.
घरी.
ना कापणी बघतेस झाली सुरुवात. खऱ्या नाही त्या काय होत्या नाही, खरे आहेत घे आधी. होय नाही, माझं माझ्या वासकीला पिशवी आहेत का?
हे किती हे किती दिले?
काय फसून घेतोय तेवढेच आहे. दहा पैसे कसे येणार? दहा आहेत.
मग बघ ना, दोनशे रुपये.
ना देतो मी, चालत येतो.
ए, ते झाड घेऊन ये.
मी नाही, कंटाळा आलाय.
अरे.
मस्त वाटत जा. आम्ही आलो रे गावाला. बाबा, जास्त वजन उचलू नका. थकलास काय बाई? ऐक एक नाही यान. आपण आलो घरी. नारळ ब शेंबडे.
मम्मा, घरी गंधूल आहे.
टिनिंग निनिंग निंग. यान, कोण आलं आपल्याकडे?
येऊ येऊ. कोण?
कोण आले आपल्याकडे?
कोण?
कोण आले?
बंटी.
बंटी म्हणजे कोण?
कॅट.
जोरात बोल.
कॅट.
आई बघ काय करते. फिश.
फिश, मच्छी मार.
मच्छी. आणि आपल्याकडे आलाय भोका. क्या बोलताय बोक्या. बोक्याच्याच मजा आहे का तू का? आज पार्टी, आज मुंबईवर पार्टी.
आणि पार्टी चालू आहे.
दिवाळी पार्टी. <laughs> कुठे स्पायडर आहे?
स्पायडर इथे अंगणात बघा जा.
कुठे?
अंगणात.
अंगणात कुठे स्पायडर आहे दाखव. हे बघ.
आपल्या अंगणात स्पायडर आहे.
कुठे नाही स्पायडर. चिपकली आमच्या ते कोणते घर बांधलेलं आहे. कसलं घर आहे काय माहित नाही. नाही, त्यांना पण सुट्ट्या नाहीत. नाही. काय करताय? दाखव. एवढा पडलेला नीटा सांभाळून आता का सुपर होतं तर दुसरं काहीतरी भेटायचं.
काय आहे?
काय हे म्हणजे? ए विहान, ए विहान, कुणाचं घर होतं ते?
ते बघा, ते बघा.
चिमणीचा.
चिमणीचं मातीचं घर थोडी असतं.
यो बाबा.
ए ती बघ, कोण आली? बघ, बघ, माय गॉड.
आता मी तोडलं रे, मी तोडलं धक्का
It's okay, it's okay, it's okay.
हा बघ घर तोडाय. हा बघ, चिमणीचं घर तोडलं यांनी.
नाही, it's okay Vihaan.
चिमणीचं घर तोडला, परत पाती आणायला लागेल आपल्या बाग बागेमध्ये.
कोण काय झाले?
आमच्याकडे चिमणी आले आहे, पण दिस दिसते की नाही माहीत नाही व्हिडिओमध्ये.
पावणे दहा वाजले.
ही बाई चिमणी आले. हिचं घर मातीचं होतं गवताचं होतं माहीत नाही, पण हा पोरांनी तोडलंय. हा बघ, हाच तो मनुष्य आहे, तोडलंय. <laughs> हा विहान, कुणी घर तोडलं? पप्पांनी का काकाने?
पप्पाने. तू पाणी टाकत होतास ना, तू वरती पाणी टाकत होतास ते.
पप्पाने तोडलं ना?
मला वाटलं
भारीच आहे ते.
बरोबर. मग ते आता हे झाले, आता आपण ते
पण थोडा तो पाण्याने केलेलं आणि थोडा काठीने केलेलं.
आता तुला पण ऍड्रेस नाव नाही दिलं.
पण आता तुझ्या बेडरूम मध्ये तिला झोपू झोपायला देऊ? मग तिला घर नाही ना आता, मग तुझ्या तुझ्या बेडरूम मध्ये झोपणार ती.
लाईट लाव.
It's okay.
ते बघ ना चिमण्या फिरतात.
आता काय करायचं?
हे चिमण्या राहत होतं का रे त्याच्यात?
हम्म नाही, खायला घालूया आपण.
अरे चिमण्या कशा राहत होतं इथे?
अरे पोरं होती काय?
इथे घर होतं चिमणीचं
नाही का कोण होत?
नव्हती कोण ते चिमण्या येतात बघ ना, ते बघ ना किती.
मातीचं, पण आता चिमण्या आल्यात आमच्या घरी.
ती अंडी करते नसतील.
नाही रे,
अरे या काय येतात त्याच बरोबर.
चिमण्या काय येतात माहिती आहे आपल्या घरी, कारण की घर सहा महिने बंद होतं.
हम्म.
अरे ते तिकडे जातात वरती
पण ते मातीच्या घरात कसं राहणार चिमण्या?
असतील त्यांच्याकडे.
अरे मग हे माकड वांदे इथे इथं आला ना
हा
हम्म
तिकडून बघतो नाही तर
आणि ते नेस्ट पण बनवतात.
ए तो पाईप जोडायचा बापू आपल्याला उद्या.
का बोलते आई?
अरे वांदे असा वाकून बघतो आम्हाला.
का आलं का?
म्हणजे आता कोणतरी आली ना घरात
हा त्यांचं घर असेल ना, सहा महिन्यांनी ते राहत असतील ते,
मग
समोर पण पप्पा
त्या बाल्कनीत राहत असतील ते.
हा मग वरती जातात ना बसतात.
त्याचे चिमणीचे अंडे पाहिजे असतात ना, तर तो दुसऱ्या रूम मध्ये जातो, तर तिथं त्याला नाही भेटत. तिथं चिमणीने ना वेगळा रूम बनवला असतो.
तेव्हा चिमणी आली ती बघ, ती बघ चिमणी ती बघ.
तिथं
हा बरोबर आहे, चिमणीचंच घर आहे ते बिचारांचं.
विराज तू बरोबर बोलतो रे.
हा, पण मी पण ते चुकून मी सकाळी चुकून बोललेलं ते कुंभारीचं आहे.
तू बरोबर बोलवता, त्यांचंच घर होतं. कुंभारी नाही बिचारा, चिमण्यांचं घर होतं ते. हे बघ,
ठीक आहे, ते आता नवीन बांधतील ते लोक.
अरे थोडे
हे चिमण्यांचं घर होतं, मग उगाच तोडलं रे आपण.
कसं तोडलं काय मग काय करणार माती
अरे का
घे.
उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली.
पकड, काय ना होत, पकड पकड लवकर पकड.
पकड ना,
का मी तिकडे खाली तो मला आयडिया कशी करायची.
आयडिया आहे
हे आणली आई, चाय आणली.
करता. इथे ऑलरेडी तोरण लागलेलं आहे, पताका लागलेला आहे मोठा. पुरेल काय पण हे मोठा आहे रे. आम्ही लावलेली आहे लाइटिंग
मधले मधले नाही.
दिवाळीची. आठ घंटा वाजली.
मी आहे चालू आहेत ती बल्ब.
हा लांबून चांगलं वाटतं.
अरे थोडी थंडी वाटतं.
गाईज, आम्ही चाललेलो आता चिकन आणायला, मटन आणायला. तू काय खाणार लवकर बोल.
काय पण.
विहान, तू काय खाणार आहे?
आणि आता मटण खाणार आणि परत
ते पण सेम चिकन.
चिकन.
चिकन भाजून खाताय.
चिकन खाणार आहे किती तर
दरवेळेस भाजूनच खाता येणार.
तेच ना, रोज रोज समथिंग अलग.
नाही मटन.
बाय.
अरे पिशव्या घेतल्या
पिशव्या द्या, पिशव्या द्या. बाजाराला चाललेत, बाजारात चाललंय नाही पिशव्या. बाजाराला चाललो आणि पिशव्याच नाही ऑन लिहिली आहे.
ए बुवा, पी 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 पी
मी घेतलंय, लिहून घेतलंय मी.
पी.
गाडी आली. अरे हा टेम्पो ह्याच्या थांबतो का? थांबेल काय? नाही, वेगळा आहे. भाजीवाले आहेत. कोंबड्या संडे आज कापली नसती. ती गाडी आलेली, गाडी आहे का जागा? आता आम्ही आलेलो आहे अबलोली मार्केटमध्ये. हे आहे मच्छी मार्केट. अरे गणेश शेठ, काय बोलता, कसे आहेत? <laughs> काय आम्ही आलो गेल्या महिन्यात.
काय हा आहे.
कुठं आलास? कुठं आलाय?
इथं आम्ही चालू जरा.
हे कामावर आहेस काय?
आज सुट्टी आहे का मला?
आज सुट्टी आहे, मग भेट नंतर. भाऊ आमचा शॉपिंग करत आहे. पहिल्यांदा भाजी घेतो ना? ही जरा हे वाटते रे, ही घे ना, ही फ्रेश वाटते.
हे कसे हो? हे गावचे आहेत का?
हम्म. काय आता त्या माझ्या
भाजी मी कशाचे देतो.
कुठली मच्छी मार्केट. बसा रे लवकर, बसा. काय कर लवकर, काय कर लवकर.
नाही कसं एस टी आल्यावर काय सगळ्या सीट उतरून गेल्या. त्यांना बोललो बुवा एस टीच्या अगोदर मी जातोय का आहे ते आहे की नाही, तो भरू नये, कारण एस टीच्या नंतर तो भरल पुढे.
हे आमचं घर. काय डोंगर चढायला लागतो, डोंगर.
वरती झाडावरती.
तू पण तर मंकी आहे छोटा.
आपल्याकडे हा मंकी राजा आहे, चोमनदास मंकी.
कोण तू? चोमनदास. कसा गेला ना धावत, घॉप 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 घॉप.
हा.
पप्पा लावत आहेत खुर्च्या. मटण आणलेलं आम्ही. आम्हाला फसवत होता तो, पण आम्ही नाही फसलो, पण थोडा फसलो. Hey guys, channel to my welcome back. ए हे आमच्या गावचे पोचदार, काय बोलता, कसं वाटतं गावी येऊन?
अरे गावाला काय सुखसोय नाही.
सुखसाई नाही तुला? काय गावी विमान पाहिजे? हम्म आता आपण कुठे चाललोय? आता आम्ही वाडी फिरायला चाललोय. गावात कोण नाही, कारण की ऑक्टोबर एंडला आलोय, त्यामुळे गावी कोण नाही. मे महिन्यात गाव भरलेलं असतं. दिवाळीत कोण नसतं गावी, मोजकेच माणसं असतात. गावी पूर्ण शांतता आहे, बघू शकता.
तसं त्यांना काय
आपण आता कुठे चाललोय?
दाखवूच ओके.
दाखवलं बाकी सगळी घरं बंद आहेत, फक्त आम्ही चाललोय. कोकणची माणसं साधी भोळी.
हा भात काढलाय वाटतं ते. हा हा हे काय,
कुठे तर भात लागतो. हा भात थोडी आहे, गवत आहे.
हे गवत आहे का भात आहे?
चल
दादा भात लावता इथे.
नाही लावत.
काय ना लावत.
बरं आहे काय? बरं आहे ना?
जेवल्या
आई झोपली मुंबईला गेला.
म्याव. अरे पिल्लं घातलीत परत?
दादा कुठे
गेलाय कामाला पण निघाला.
चाललेत ते
वहिनी इथे पण भात आहे ना काढलाय
इथे नाचणे असते इथे.
नाचणी हा बोलतो काय ना गवत आहे.
नाही नाचणे.
किती पिल्लं आहेत? तीन आहेत. इकडे ये. अरे इथे घर कुणाचं झालं रे जवळ पाण्याच्या टाकीवर?
अरे गेलं दिल्याचं घर.
घर.
अच्छा, ही आमची पाण्याची टाकी आहे. ही पण खाली घर आहेत, तिथे घर आहेत. मे महिन्यात आमचं गाव भरलेलं असतं. आपल्या कोकणाबद्दल काय सांगशील?
हे आवाज नाही.
लवकर, तो पाण्याचा आवाज येतोय. गाव खाली का ह्या महिन्यात ऑक्टोबरला?
आमचं सगळे कोकणातली माणसं आहेत, ते काम धंद्यासाठी मुंबईला जातात आणि वाडीमधली पोरं पण मुंबईला जातात, म्हणून हे सगळे आमची घरं बंद आहेत.
हा ओके. हम्म बंद आहेत फक्त आपलं घर आणि दोन तीन घरं फक्त चालू आहेत.
अरे
आमच्याकडे जेवण आहे,
केलाय
जेवायला या.
हां,
चिकन मटनचं जेवण आहे.
वाघ बघा वाघ तिकडे.
वाघ एक बकरा कापला.
एक बकरा कापलाय.
आता हा आमचं गाव निसर्ग. मालदीवस पण फ्लॉप आहे याच्यासमोर. खाली कोंबड्या ओरडतायत.
कोंबडी नाही होती, कोंबडीची सासू आहे.
मग चला चला निसर्ग पहा, निसर्ग पहा. ही आमची नारळ काढलेली आहे, सुकी नारळ.
काय अरे असं
ही बाई इथे म्याव म्याव. इकडे ये, ये इकडे इकडे.
काय इथं सांग. कशाला? कसली गड्डी नाही होत आहे.
आता आम्ही चाललोय, मम्माला नाही होत आहे तर आता आपण काय उचलणार आहे?
अरे पण उचलून घे
कुठे उचलून घेऊ? तू आता मोठा आहेस, एवढ्यातला उचलून कसं घ्यायची गरज आहे?
प्लीज ना.
हा खाली चल, उचलून घेऊया चल.
चल स्लोली चल बाबा,
तांबडी तांबडी चमकते उन्हात, लका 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 लका.
थोडं फास्ट नाही. बघ केवढी मोठी पोती केली
काय पॉटी नाही ते
बघितली, एवढी मोठी पोती केलेली
काय? अरे ते गाईचं शेण बोलत त्याला. तू कोकणात राहतो, पॉटी नाही बोलायचं, शेण बोलायचं. काय बोलायचं?
नाही का येत होती ना वरतून गाय, आपण बघितलं ना, आपण वरतून गाय येत होती आणि तिने पोती केलेली होती.
हा शेण बोलत त्याला. काय
नाही ते एवढी मोठी पोती ती.
शेण? हा बा, हा आहे ना, हा घाबरतो हा पोरगा, हा घाबरतो.
काका प्लीज ना, प्लीज Please please.
चोमनदास आहे रे तू. हा हा बा, आमचा चोमनदास घाबरतो, एवढा मोठा पोरगा असून. आता पुढच्या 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 वर्षाचं लग्न आहे आणि हा घाबरतो. हा हा खा
लग्नावाला घाबरलेला माणूस.
लग्नाला घाबरला माणूस आमचा पोरगा घाबरतो. हा ताई, आपल्याला कुठे जायचं आहे?
चल दुकानात. कंगन
पेंडा उचलायला. काय? हा हा, चल दाखवतो पेंडा.
पेंडा कुठला पेंडा?
भात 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 उचलायला जायचं आपल्याला. काय जायचं?
What?
What काय what? English foreigner आहेस का तू? हा मी जेवलोय, एवढा बकरा खाल्ला मोठा अख्खा.
काय what?
हा
एवढं मोठं अख्खा बकरा, अख्खा बकरा खाल्लाय तुझे.
मग हाय काय? हे चॅनल, welcome to बघ माय चॅनल.
ए बाबा, कोणत्या कसं जायचं?
कोंडो नंतर जाऊया, इथून जास्त आहे.
कसं जायचं इथून? इथून
हा
या बाबा केवढी. कोणाला? तुला कोणाला? तुला
गावची भाषा बोलायची इकडे चल, ए ए इकडे या.
आमच्या गावचा पोजार पण आलेला आहे. ए सांभाळून या, हा छोटा रस्ता आहे, सांभाळून या.
कुठे?
उचलून घ्या, आला उचलून घे.
मला घसर प्लीज ना, अरे मला घसर प्लीज ना.
नेमकं तोंडीवर जाऊया.
चल
हळूहळू या, हळूहळू या.
नाही पुढे तरी चल ना.
कोकणची माणसं.
होय.
आता कुठलं? वा, आपण घास मध्ये आलोय एवढा मोठा.
घासमध्ये आलोय. तू अर्ध हिंदी अर्ध मराठी इंग्लिश सगळं मिक्स करतो रे.
चल आपण घास.
हा बघ, हे हा भारी चालणार आहोत आम्ही.
हा आता आम्ही इथं बाहेर घ्यायला आलोय तुम्हाला मदत करायला.
हे दादा, तीन भाऱ्या बांध.
नाही घे घेणार आम्ही डोक्यावर. एक पप्पाच्या डोक्यावर द्या.
ते ते आलेत ना पहिले पुढे, त्यांच्या डोक्यावर एक पहिली झालं अंगावर.
आता आमचा पोजा डोक्यावर भारे घेणार आहे. घे लवकर डोक्यावर, घे डोक्यावर, चल. हा डोक्यावर दे आता, त्याला डोक्यावर दे. आणि पिंपा गाडीवर ठेव, मी येतो. मी घेतो डोक्यावरती. हा मी घेतो ना, घ्यायला काय.
पप्पा पण तयार झाले ते बघ.
पप्पा तयार झाले पाहिजे.
ते बांधतोय, तो बांधायला तयार आहे, तो बांधायला आलाय.
ते बांधणार आहे, ते बोलले मी बांधतोय.
मला ना त्यांच्या डोक्यावर एक दे.
नाही नाही,
घेल तो.
अरे घेतो म्हणजे म्हातारच्या डोक्यावर कसं करणार?
म्हणजे चल
पप्पा स्ट्रॉंग आहेत.
हे माझ्या
अरे चल,
हा का पोचदा.
हे माझा व्हिडिओ काढ तिकडून.
हा व्हिडिओ घेतो ना, फुल फुल व्हिडिओ.
हे पाटी, हे पाटी ना कुठं नाही,
तो युट्यूबवर येणार.
हे हे असा धर ना तू.
पुढं कुठले घ्यायचे? हे काय
कोकणची माणसं हाड.
उचल तिकडे, उचल खाली.
अरे सुट्टी पडली.
अरे
अरे अरे अरे अरे अरे अरे
बरोबर आहे ना?
अरे नाही, हा बरोबर आहे, जा जा.
अरे पाटी कुठलं सांग.
आ चेहरा सदा थांब, चेहरा सदा दिसतं की ना पुढचं.
अरे मेल्या, दिसतं की नाही पुढचं?
बरोबर दिसत.
अरे ग्रंथ जाशील आबलोलीत घेऊन.
हे जे थांब, आडवं घ्यायचं ते.
काय झालं?
अरे फिरव फिरव, अरे फिरवायला पाहिजे असा.
अरे आडवं घे जैन.
जरा इकडे पप्पू, इकडे. अरे हा हातावर घे, हा हातावर घे इकडे.
नाही मला बरोबर आहे.
थांब, नाही पप्पू उचल पप्पू.
हा थांब,
आता जायचं आसोरात घेऊन.
अरे घे असा, अजून सारखा घेतो.
हा
बरोबर आहे ना?
हा अरे पण
हा पोजदार
मध्ये भूक लागली तिथे भात खा.
हे अंगण्यात ना मग.
अंगणात कुठे आहे? ते पण टाकायचं आहे बघ.
नदीवरती जायचं काय? अरे कोंडीवरती जायचं, नदीवरती नाही.
अरे जाशील का वरती जैन?
नाही जमलं तर पिंपळ गाडीवर ठेव.
होय, टाक तिकडे.
हा शाबाश. चला मला दे आता, मला दे.
पिशवी काय?
मम्मा
ठीक आहे.
हा कुठे टाकतील ते?
नाही नाही मी आता येतोय.
हा जा हा हो, जा जा तिथे जा.
हा ते कुठे जायचं? अरे घरी न्यायचं आहे. हा चला चलो गाई. वहिनी माझा व्हिडिओ काढा पटपट.
हा बरोबर आहे.
चलो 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 चलो.
मला रस्ता दाखव.
अरे
आम्ही भारी उचलून आलोय. पोलदारच्या आले मध्येच ठेवला ना खाली.
माझा स्टॅमिना संपला. कशी तरी पोचवली बाबा खाली, कशी तरी पोचवली.
ही गटम मध्ये आम्ही शेताची कामं केलेली आहे, पण आपण बरोबर नेलं.
टाकायची बिकायची
हा जा घरी.
माझ्या पाठीत ये तू.
डोकं दुखत नव्हतं, फक्त हात बरं होते ना भाई. आता आम्ही चाललोय कोंडीवर. कोंडी आमचं जुनं पाण्याचं ठिकाण. हा आमचा स्टेज आहे. इथे आमचं नाटक, डान्स आणि कार्यक्रम. पन्नास वर्ष पूर्ण झाले तेव्हा आम्ही हे नाटक केलं होतं. ह्याच्यामध्ये सगळे आमचे कलाकार भावकीचे वाडीतले. हे आमचं कलामंच आणि ते आमचं विहार. हे पंचवीस वर्ष पूर्ण झाले. पिंपळाचं झाड, मोठा भाऊ मोठी बहिणी आणि हे त्यांचे, हा त्यांचा चोमनदास आणि हा भाईची आर्या.
चोमनदास यो चोमनदास चोमनदास आर्या चोमनदास विहार
परत बोल
चोमनदास आर्या चोमनदास विहार.
या. आता आपण कुठे चाललोय?
नदीवरती.
नदीवर नाही, नदी आहे, कोंडीवर चाललोय ना.
हा कोणतीवरती.
मॅन वर्सेस वाईल्ड. बघ किती वाजले. मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा. असं काय करता?
मला घरी जाऊ दे. पाणी लावले. मी फिशला पकडतो. अरे त्याचा मासेच नाही.
बापरे, काय थंड थंड पाणी आहे.
वाव, थंड थंड पाणी आणि निसर्गरम्य.
ये
आता विहान पोहणार आहे, उडी मारणार आहे. ये
हा ये चल. हात उठायला लागले माझ्या हाताला.
पानं खूप.
हा खरं, अशी बसायला आंघोळ करायचं होतं ना, असं बसून आंघोळ करायचं.
इथे आम्ही पहिले आंघोळ करायचो काय.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटे.
एकदा अजून एकदा प्लीज.
हा नको आता रात्र होत चालले. चला चला घरी जायचं आपल्याला, उद्या खेकडे पकडायला यायचं. चल हाय गाय, चल टू my welcome bye.
हा ती यायला तर.
ए, बुकू बुकू बुकू.
आता आम्हाला डोंगर चढायचा आहे.
हा आपल्याला झोंगर चढायचं आपल्याला.
आम्हाला लय खाली आलो आम्ही कोंडीवरती.
हा
आता आम्ही जाणार आहे घरी.
घरी.
हा सत्तर पायऱ्या चढून वरती, परत सत्तर पायऱ्या, मग रोड क्रॉस करून मग आमच्या घरी.
हा सतरा पाड्या. चढा चढा लवकर.
मग आम्ही आंघोळ बिंघोळ करणार आणि आंघोळ करून नाश्ता करणार, मग आम्ही फटाके फोडणार.
हा हा
ये okay okay bye कर, Bye Bye.
okay okay bye. Welcome to channel, bye.